आम्ही घरी आलो. पार सकाळ धरून भिजवून भिजवून दमून गेलो, विरा टाकून वाकून.
आबा आबा दाखव त्यांना.
लय आलंय हो का, सगळं झालंय, आबाळ आलंय, वाकून वाकून पॅकाट गेलं.
आता पर पॅकेटच गेलं म्हणला.
उजेड लाव.
आणि भाजी कशाची केली या?
तांदूळची, मिठाची.
आणि दुसरी?
हो, पोळलं मला.
एवढी थोडीच पुरते अजून.
हा.
दुसरी कुठली करायची आहे?
अजून चाललंय की काढती अजून भाजीच.
ती मटकीची भाजी करायची, मटकीची नाही.
मोकळी.
मोकळी.
करते काहीतरी थोडं. आता ती भाजी केली, थोडीच गावली होती, तेवढीच रानात तेवढीच आणली. तांदूळच्याची भाजी आवडती खायला. आता म्हणलं तांदूळच्याची भाजी झाली, गॅसवर करते कालवंतावर भाकरी होत्यात.
आणि याला पाणी सुटतंय बदा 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 बदा, कवळी भाजी ती.
हम्म.
लय कवळी ना, तरी अशी निताळा मांडली होती मी.
सकाळ धरणं एरिया घालून भिजवून भिजवून कटाळा आला ना, आता मैदान आबा आलंय, टिपाकतंय. आता काय माहित पाऊस येतोय का काय. पाऊस जर आला तर उद्या भिजवायचंच नाही, नुसता बाजरीला एरिया इसकटून यायचा.
आता पडन पिवळी पण.
का?
मग काय, लय पाऊस आल्यावर काय होईल?
काय माहिती, पण आबाळ तर लय आले.
नाही, ती इकडे नाही येणार ती, पण वारं गोंधळ यार.
वारण थांबले, स्टॉप आहे, त्याच्यामुळे काय सांगता येत नाही पावसाचं.
हम्म.
चाललाय स्वयंपाक. आता मस्तपैकी चमचमीत भाजी करायची काहीतरी छान अशी. होय अण्णा?
हम्म.
अण्णा कटाळाय, अण्णा शाळेत नव्हता गेला.
उद्याच्या दिवस हा आणणार आता कधी.
उद्या नाही ना जायचा, उद्या त्यांच्या शाळेत हाय पालखी, पालखीचा कार्यक्रम आहे. आणि तो म्हणला मम्मी मी कशातच भाग नाही घेतला, मग मी नाही जात शाळेत. ज्ञानेश्वरीनी घेतलाय, अनुनी घेतलाय. ज्ञानू शाळेत ना आल्यापासूनच.
हो, जरी भाग घेतला तर एका दिवसात काय तयारी होती? ह्यांनी भाऊ पालखी कधी या ओ, म्हणजे काय झालं, सांगितलं कधी शनिवारी सांगितलंय पालखी या, आणि हो, मंगळवारी तर लगेच न्यायची.
तुला अशी
एका दिवसात तयारी होती का मग?
काय प्रॅक्टिस करायची तुला?
मग त्यापेक्षा भागच घ्यायचा नाही, तिथं जाऊन चुकण्याने हे घालवून घेण्यापेक्षा त्यापेक्षा करायचं नाही.
हो बरोबर आहे की इज्जत घालून घेण्यापेक्षा आम्ही नीट दिसतोय का?
हम्म.
आज उदरांना औषध ठेवते आता.
नाहीतर कुठं तुम्हाला उंदीर दिसतोय काय म्हणून, एक सुद्धा उंदीर नाही. पत्रा कशाने वाजला तरी लगेच उंदीरच आला. लईच अवघड आहे या.
<laughs> मला वाटलं
होय अण्णा, अवघडच आहे ना आजीचं.
हम्म.
मला वाटलं उंदीरच आला.
नाही,
ती मध्ये कस काय झालते घरात काय माहित, उंदरं लईच झालते.
गेली की सगळी पण.
ती पप्पा गणपतीला नव्हतं गेलं लय दिवस झालं, त्याच्यामुळे झालती. पण ती काय झालं, गेली परत.
हम्म.
म्हणजे असं असतं का?
मग काय, तसंच असतं.
मोदक नाही का नाही ठेवलं गणपतीला?
आता छान बघा, आता कस काय गणपती बिनपती एकदम ओके मध्ये बसवायचा.
आता गणपती कधी का बसायचा आहे पण किती दिवस राहिलं?
आलं जवळ.
आलं की जवळ, श्रावण महिना झाल्यावर पंचमी झाली की गणपती बसते आता.
आता सप्ताह आता आपलं सप्ताह आलं, हे आलं.
हम्म.
हो, सावता माया सप्ताह, सावता मायाची पुण्यतिथी असते ना त्यावेळेस मग आपला सप्ताह उठतो इथं.
लय मजा येते सप्त्यात रातचं का नाही?
हो की, येते की बाबा. आता भाजी शिजायला घालते तांदूळ.
गणपतीत आणि काय दिवाळीत आणि आपला हे सप्ताह असल्या आणि जत्रा असल्या सगळ्यात जास्त मजा येते होय.
आता ज्वारीच्या भाकरी मस्त करायच्या.
हो, कढई कुठे? तीच कढईत करावं लागणार आहे.
रंगपंचमी.
त्याच कढईत करते भाजी आता. लय पान सुटले हिला, लय कवळी भाजी आहे. कुणा कुणाला तांदूळच्याची भाजी आवडती सगळ्यांनी सांगा कमेंट करून मस्तपैकी. आज चाललाय स्वयंपाक, दमाने उशीर झालाय. रानात नाही येऊन बाहेरचं सगळं आवरून आता स्वयंपाक करायचा. एक जणीने भाकरी, एक जणीने कालवण पटापटा, म्हणजे लगेच उरकतो, लय उशीर लागत नाही. नाही तर मग लय उशीर लागतो. सगळ्यांना गुड नाईट, शुभ संध्याकाळ. खरंच आभाळ घर असतंय ती बाहेर येते. हो.
घरात कसलं काळा भंगार झालं.
ओ आलं का नाही इकडं वर वर हे तो कसलं आलंय आभाळ.
पाऊस लईच पडत असतो वाटतंय आज रात्री.
होय, तुम्हाला वाटतंय का येईन म्हणून पाऊस?
वाऱ्या वय खेळ.
वाऱ्या आला तर पाऊस कुठं जाईल ते कळायचं नाही. बाय बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.
आपलं लवकरच गेला म्हणजे, नाहीतर व्हिडिओ जाय वाजायचं 10.
हम्म हम्म.
होय, बाय सगळ्यांना.